मनोज नलवडे, देवस्थान कमिटी सदस्य,
शामगावचा पैलवान,
मंडपामध्ये हजर राहायचं आहे.
शामगावचा पैलवान महेश दादा फाटकांचा चिरंजीव रघुनाथ पवार कुठे तो? रघुनाथ पवार वडोली निळेश्वर याने तो दत्तक घेतलेला पैलवान आहे. भाचा आहे त्यांचा भाचा, नाव त्याचं स्वरूप फाटक.
जबरदस्त.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये छोट्या पैलवानांचा कर्दनकाळ स्वरूप फाटक विजय झालेला आहे. जरा टाळी वाजवून त्याचं स्वागत करा.
जबरदस्त कुस्ती करून या बाजूला स्वरूप फाटक विजय झाला आणि या ठिकाणीच बक्षीस दिलं जातंय. वस्ताद स्वतः बक्षीस देत आहेत.
हा माळी पैलवान आखाड्यावरती फिरत्या जोड पाहिजे फिरवा रमेश भाव. तिच्या व-
पुढची बोर्डावरची पुढची कुस्ती पण तयार करायला सांगा.
दीड हजार रुपये मोजून या ठिकाणी
तिच्या वजनी गटात
बोर्डावरची पुढची कुस्ती.
पैलवानला दिलेले आहेत. वस्ताद हात वर करा.
कुस्ती लागते या बाजूला लय चांगले, अतिशय चांगले.
ह्या पैलवानावर संबंध कुस्ती शौकीन महाराष्ट्र प्रेम करतो.
हा भागोजी डोईफोडे कोतोलीच्या धनगरवाड्याला शाहूवाडीचा पैलवान आहे. वारणा तालमीला.